आणि आनंद घ्या. महाराष्ट्रामध्ये नाटक, संगीत, चित्रपट, राजकारणाला फार मोठी परंपरा आहे आणि मराठी लोक मराठी नाटकांवर, रंगभूमीवर प्रेमही करतात. त्याच्यामुळे जे आपले नवे विष्णुदास आहेत बारामतीचे, विष्णुदास यासाठी म्हणावं लागेल कारण विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत. विष्णूचे तेरावे अवतार दिल्लीत आहेत, त्याच्यामुळे विष्णुदास. आणि त्यांची जी आता नाट्यकला समोर आलेली आहे, अभिनय, या अभिनय कलेमधलं नेपथ्य, दिग्दर्शन, पडद्यामागची पटकथा हे सुद्धा आता हळूहळू बाहेर येईल. पण आनंद, महाराष्ट्रानं या सगळ्या घडामोडीचा आनंद घेतला पाहिजे. मग एकनाथ शिंदे असतील, त्याने मौलवीचा वेश धारण करून दिल्लीत प्रवेश केला होता अनेकदा. <coughs> आधी अहमद पटेलना भेटण्यासाठी <coughs> पूर्वी, <coughs> त्यानंतर अमित शहाना भेटण्यासाठी अनेक वेषांतरं त्यांनी केली होती रात्री, असं त्यांचेच लोक सांगतात बरं का. छगन भुजबळ यांनी बेळगावात जो लढा होता आपला सीमा भागात, त्यासाठी वेषांतर केलं होतं आणि महाराष्ट्राला ते वेषांतर आवडलं होतं त्यांचं की, आणि त्या वेषांतरात त्यांनी महाराष्ट्रासाठी लाठ्या काठ्या खाल्ल्या होत्या, तुरुंगवास भोगला होता, त्यासुद्धा ते मिया झाले होते आमचे, माहीत असेल आपल्याला. म्हणजे अशा प्रकारे राष्ट्रासाठी, महाराष्ट्रासाठी लोकांनी अनेकदा अशा भूमिका वठवलेल्या आहेत. पण आता या ज्या भूमिका गेल्या अडीच तीन वर्षामध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे नकली दाढी, मिशा, टोप्या बरं का, वेषांतर करून जे फिरतायत हरून अल रशीदप्रमाणे, हे सगळे हरून अल रशीदची पोरं आहेत ती. हरून अल रशीद नावाचा एक होता, तो अशी वेषांतर करून फिरायचा, काय चाललंय काय चाललंय पाहत. त्याच्यामुळे मी जी काल मागणी केलेली आहे की राष्ट्रीय सुरक्षा कशा प्रकारे धोक्यात येऊ शकेल याचं उत्तम उदाहरण एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांनी महा देशाला दाखवलं आहे. बोला ना.
राज्यामध्ये तुम्ही जसं म्हणता तुमच्या ह्याच्यात मंत्रिमंडळ नसून नाट्यमंडळ असं तुमचं म्हणणं आहे का?
नाट्यमंडळ एक मी मान्य करेन, नाट्यमंडळ हे मी मान्य करेन. नाटकाला प्रतिष्ठा आहे महाराष्ट्रामध्ये, रंगभूमीला फार मोठी प्रतिष्ठा आणि परंपरा आहे. एकांकिका असेल, संगीत नाटक असेल, बरं का, भारूड असेल, पण हा जो प्रकार सध्या सुरू आहे हा महाराष्ट्राला घातक आहे, देशाला घातक आहे. तुम्ही खोटी नावं, खोटी वेषांतरं, खोटे बोर्डिंग पास, खोटी ओळखपत्र तयार करून मुंबई दिल्लीसारख्या आंतरराष्ट्रीय विमानतळावरून प्रवास करता. सी आर पी एफची सुरक्षा ही केंद्राच्या म्हणजे गृह अमित शहाच्या हातामध्ये आहे. याचा अर्थ अमित शहानी सी आर पी एफला कळवलेलं आहे यांना सोडा म्हणून. असं कधी दाऊदला सोडलं आहे का इब्राहिमला यापूर्वी? नीरव मोदीला सोडलं आहे का? विजय मल्ल्याला सोडलं आहे का? मेहुल चौ चोक्सीला सोडलं आहे का? टायगर मेमनला सोडलं आहे का? छोटा शकीलला सोडलं आहे का? हा हा आता अभ्यासाचा विषय आहे, चिंतनाचा विषय आहे ना. सी आर पी एफच्या कमांडर कमांडरला मुंबई आणि दिल्लीच्या विमानतळावर केंद्राच्या गृह खात्याच्या सूचना असल्याशिवाय ही वेषांतरं, बनावट बोर्डिंग खोट्या नावाचे हे जाऊ शकत नाहीत, व्यक्ती जाऊ शक आम्हाला अडवतात ना. आमच्यासारख्या खासदारांना अनेकदा मी मंत्र्यांना थांबवलेलं बघितलेलं आहे. मग ज्या अर्थी हे तीन चार लोक सातत्यानं वेषांतर करून मुल्ला मौलवींचे वगैरे हे जात होते खोट्या नावानं, म्हणजे खोटे पॅन कार्ड बनवले गेले, खोटे आधार कार्ड बनवले गेलेले आहेत आणि त्यांना सुरळीतपणे त्या सुरक्षा व्यवस्थेतून बाहेर पडता यावं म्हणून दिल्लीच्या गृह मंत्रालयाच्या खास सूचना असायलाच हव्यात.
काल निर्मला सीतारामन संसदेत बोलत
तुमच्या संदर्भात सुनील
नाही, हा
होत्या.
तटकरे यांनी असं म्हटलंय सुनील तटकरे यांनी असं म्हटलंय की दिल्लीमध्ये अजितदादांच्या विरोधात कट कारस्थान केलं गेलं.
विषय संपू द्या. बघा, सुनील तटकरे हा एक फिरता रंगमंच आहे. मी आज म्हटलंय की काल अजित पवार यांना अडचणीत आणण्याचं काम या फिरत्या रंगमंचाने केलेलं आहे. काही गोष्टी गोपनीय असतात ना, चोरांना चोरासारखं वागावं. ज्याने गुन्हा केलाय त्याने कायम तोंड लपवतच फिरलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. गद्दारांना बरं का, जे जे गद्दार आणि बेईमान आहेत त्याने उगाच स्वाभिमानाचा आणि इमानदारीचा आवाहन फिरलात तर तुम्ही अडचणीत याल आणि आलेला आहात. माझी मागणी आहे नरेंद्र मोदीकडे आणि या देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ते सुद्धा कटात सहभागी असू शकतात, अजित डोवाल, की अशा प्रकारे राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात येत असताना अजित डोवाल काय करत होते?
ते जेम्स बॉन्ड आहेत ना, मग जेम्स बॉन्डला हे कळलं नाही का की मु मुंबई आणि दिल्लीची विमानतळाची सुरक्षा धोक्यात आलेली आहे? जेम्स बॉन्डला कळायला पाहिजे. जेम्स बॉन्डला का समजलं नाही? हा, त्यांच्या जेम्स बॉन्डच्या अनेक कथा, दंतकथा आम्ही वाचतो आणि ऐकतो. मग झालं काय? बोलिये.
लव जिहादचं
लव जिहादच्या
मातोश्रीवर
कानून अ, उदय सामंत यांनी उदय
संदर्भात उत्तर प्रदेश सर उत्तर
लव जिहादचा
सामंत यांनी
प्रदेश सरकारने कायदा पास केला.
कायदा लव जिहादचा कायदा लागू करावा महाराष्ट्रामध्ये, यासाठी उदय सामंत भूमिका त्यांनी म्हटलंय त्यांनी.
उत्तर प्रदेश सरकार सारखं हा.
सरकारने हा कायदा पास केला.
हां.
हा, मग ठीक आहे, आणू द्या, आम्ही चर्चा करू त्याच्यावर. बरं का, जेहाद काय आहे त्याने समजून घेतलं पाहिजे आणि लव जेहाद काय आहे. शर्मिला ठाकरे यांचं एक निवेदन मला त्या दिवशी आवडलं, राज ठाकरे यांच्या पत्नी. महिलांवर अत्याचार करणाराला धर्म नसतो, हे त्यांचं एक स्टेटमेंट आहे. महाराष्ट्रात गेल्या काही काळामध्ये अशा प्रकारचं महिलांवर अत्याचार आणि हत्या करणाऱ्यांमध्ये सगळ्या धर्माचे लोक आहेत, आपलेसुद्धा आहे. हे एक विकृती आहे आणि ही विकृती ज्याच्या मनामध्ये आहे तो कोणत्याही धर्माचा असेल त्याला फासावर लटकवायला पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. विशेषतः या संदर्भात जाणकार महिलांनी पुढे आलं पाहिजे, सुशिक्षित महिलांनी पुढे आलं पाहिजे. आणि हे जे काय भाजपचं नवीन राजकारण सुरू आहे, हा जेहाद, होट जेहाद, लव जेहाद, फूड जेहाद, बरं का, हा महाराष्ट्र आहे, हा हिंदुस्थान लक्षात घ्या. तुम्ही या देशाच्या संस्कृतीचा अपमान करताय. उदय सामंतनी लव जिहादच्या गोष्टी करू नयेत. ते मंत्री आहेत असं वाटतं, मंत्री आहेत ना ते, हां मंत्री आहेत ते. त्यांनी इतक्या वेळा बेईमानीचा जेहाद केलेला आहे राजकारणामध्ये, त्याच्यावरती आम्हाला कायदा आणावा लागेल आता.
मातोश्रीवर काही मराठा आंदोलक गेले होते भेटीसाठी उद्धव ठाकरेंच्या, पण त्या मराठा आंदोलकांमध्ये भाजपचेच पदाधिकारी असल्याचं आता समोर आलेलं आहे.
बघा, हे भाजपची कारस्थानं असतात, याला फडणवीस टच म्हणतात राजकारणातला. हे जोपर्यंत महाराष्ट्रात फडणवीस आहेत तोपर्यंत मराठी माणसाला सुख आणि शांतता लाभणार नाही या महाराष्ट्रातल्या.
मन मनोज
त्याच्यामुळे जर महाराष्ट्र सुखात शांततेत नांदवायचा असेल तर या महाराष्ट्रात आम्हाला सत्तांतर घडवावं लागेल, पहिली गोष्ट आहे. आणि या सगळ्यांना, हा जो कचरा आहे या सगळ्यांना ताबडतोब ह्यांनी केलेल्या गंभीर आर्थिक गुन्ह्याबद्दल आणि सत्तेच्या गैरवापराबद्दल यांच्यावर खटले दाखल करावे लागतील.
मनोज जरांगे म्हटले की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर उमेदवार उभे करणार मराठा.
बघा, मनोज जरांगे पाटील हे एक स्वतंत्रपणे विचार करणारे गृहस्थ आहेत. ते अजून राजकारणात आलेले नाही. ते त्यांच्या समाजासाठी संघर्ष करत आहेत.
त्यांच्या समाजाचे प्रश्न आहेत जे आम्हालाही माहिती आहेत, आम्हीही सांगतो. आणि त्यांनी असं काही सांगितलेलं नाही की ह्या समाजाच्या विरुद्ध तो समाज उभा राहावा आणि निवडणूक लढवावी. ज्या देशामध्ये लोकशाही आहे कोणी निवडणुका लढू शकतो. त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटलांना जर काही भूमिका घ्यायची असेल तर तो त्यांचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांना भारतीय संविधानाने दिलेला आहे.
आणि नियमबाह्य पद्धतीने मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त जे होते सुधाकर शिंदे यांची अखेर त्यांची बदली करण्यात आलेली आहे. त्यांच्यावरती प्रचंड आरोप होते.
ते जे सद्गृहस्थ आहेत ते मंत्रालयाच्या सहाव्या माळ्याचे कलेक्टर होते अशी माझी माहिती आहे. आणि ते कलेक्टर असल्यामुळे त्या कलेक्टरला वाचवण्यासाठी शेवटपर्यंत आटोकाट प्रयत्न झाला, पण ह्या काळामध्ये मुंबईची प्रचंड लूट करण्यात आली. तो हिशोब काय आहे हे मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याला माहिती असेल.
निर्मला सीतारामन काल बोलताना म्हणाला की देशामध्ये महागाई थांबलेली आहे आणि आम्ही बारा पॉईंट पाच कोटी सर्वांना नोकऱ्या दिलेल्या आहेत.
खरं म्हणजे खोटं बोलणाऱ्यांचा विरुद्ध एक जिहादचा कायदा आणावा लागेल. जो सरकार जिहाद जिहाद म्हणतायत ना, हे सरकार ज्या पद्धतीने बेमालूमपणे खोटं बोलत आहे, विशेष विशेषतः देशाच्या अर्थमंत्री, तर असा एखादा कायदा, मंत्री जे खोटं बोलतायत असा एखादा जिहादमध्ये कायदा येऊ शकतो का? लव जिहाद, फूड जिहाद, फॉल जिहाद, ते पाहावं लागेल.
सुपारीबाज म्हटल्यानंतर मिटकरींच्या गाडीवर हल्ला झाला, त्या हल्लेखोराचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. पण आता दुसरीकडे शब्द जे आहेत त्यांना स्टेपनीबाज म्हटलं जात आहे. राजकारणातला दर्जा घसरतोय सर. सुपारीबाज, स्टेपनीबाज.
महाराष्ट्रातला राजकारणाचा दर्जा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री झाल्यापासून घसरला गेला. या राज्याची संस्कृती, संस्कार, अभिरुची ही आम्ही अनुभवलेली आहे. आम्ही अनेक वर्ष राजकारण एक विद्यार्थी म्हणून पाहत आलो, एक राजकीय कार्यकर्ता म्हणून पाहत आलो आणि प्रत्यक्ष त्यात सहभागी झालो. यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील, विलासराव देशमुख, बरं का, बॅरिस्टर अंतुले साहेब, मनोहर जोशी, शरद पवार, बाळासाहेब ठाकरे यांनी एक दर्जा राखला राजकारणामध्ये. पण मोदी शहांच्या डर्टी पॉलिटिक्सनं महाराष्ट्रामध्ये डर्टी पॉलिटिशियनना जे सत्तेवर बसवलं त्याच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये भाषेचा, संस्कृतीचा सगळा दर्जा घसरत गेला. महाराष्ट्रात विषाचे प्रवाह निर्माण करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या या दोन चार नेत्यांचा फार मोठा सहभाग आहे आणि राज्याच्या इतिहासात ह्यांची नावं काळ्या कुट्ट शाईने लिहिली जातील.
काल सर अनुराग ठाकूर जे बोलले त्यानंतर rahul gandhi म्हटले की त्यांनी मला शिवा शिवी दिलेली आहे.
नाही, ठीक आहे. बघा, राजकारणात शिव्या खाव्याच लागतात ना.
जो उत्तम काम करतो, महात्मा फुल्यांना शिव्या खाव्या लागला जेव्हा ते समाजासाठी उभे राहिले एका विशिष्ट, तर महात्मा फुले असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, हां अनेकांना, पेरियार असतील, जे समाजासाठी उभे राहिले शोषित, त्यांना शिव्या खाव्या लागल्या आणि त्या शिव्या सहन केल्यामुळेच समाजाला न्याय मिळाला.
सर, रवींद्र वायकर यांनी त्यांच्या महाराष्ट्र सदनामध्ये त्यांना त्रास होतोय म्हणून त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहायला लागले.
हिंदी में जानना चाहिए कि कल rahul gandhi ने जिस तरह से कहा,
सत्ताधारी पक्षाचे खासदार आहेत आणि त्यांना मा-
पक्ष खासदार हा सत्ताधारी किंवा बिनसत्ताधारी नसतो, इतरही खासदार तिथे राहतात. मुळात रवींद्र वायकरांना आम्ही खासदार मानत नाही. त्यांचं प्रकरण कोर्टामध्ये आहे, आता गेलेलं कोर्टाने त्यांना समन्स काढलेलं आहे आणि ते निवडणूक त्यांना कशा प्रकारे जिंकून आणलं त्यांच्या सत्ताधारी पक्षानं हे देशाने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे जे मिळते ते सध्या समाधान तुम्ही बाळगा.
सर हिंदी में जानना चाहिए कि कल rahul gandhi ने कहा था कि मुझे हाउस के अंदर गाली दी गई.
देखिए, rahul gandhi जी को जब से नरेंद्र मोदी, अमित शाह जैसे लोग आए हैं सत्ता पे, तब से सबको गाली दे रहे हैं. और इस देश में अगर आपको काम करना है गरीब पीड़ित शोषितों को, तो आपको गाली खानी पड़ेगी. ये गाली महात्मा गांधी जी को पड़ी है, महात्मा फुले को पड़ी है, सभी को है. लेकिन ये लोगों ने बहुत बड़ा काम देश के लिए किया है बाद में, और rahul gandhi से भी देश यही उम्मीद करता है. Thank you.